तर मित्रांनो, आज चाललोय पार्टीला. हे साहित्य दिलाय माझे खड. ही बाकी आपली पब्लिक चाललंय पुढं. दाखव रे कोंबडी, का नेली पुढं?
कोंबडी दाखव ना, उचल ना.
कोंबडी नेली पुढं.
नेली का? चला जाऊ आता सीधा थेट नदीत घुगुडण्यात पार्टीला.
लवकरच याचे पण ब्लॉग सुरू होत आहेत.
क्या नानर से घाबर गए.
पोहोचलो दोस्तांनो, जाम दमलू, आता जरूक बसत हुई.
अरे इधर एकदम भारी वाटत आहे.
इधर ही भुजो ना, इधर ही ऐसे कोपरे में. भूला तुम ध्यान से जाओ, नहीं तो कोपरे में बैठना पड़ेगा तुमको.
अरे घे तू.
तर फायनली पोहोचलोय नदीवर.
ते पाहू शकता तुम्ही.
कोंबडी, कोंबडी तर आणता आणताच मारले यांची.
अरे तुम्ही
जाऊ आता मस्त बनवू, मस्त कोंबडीला रस्सा बिस्सा मस्त बनवता, तिकडं आंघोळ करू बाकी.
बघू शकता घुबुडना.
हा आहे आमचा घुगुडना. तो बिस्तो पेटू तवर, बाकीची प्रोसिजर नंतर.
तू एन्जॉय नको करत, तू फोकस कर कंटेंटवर.
एवढं नाही.
कोणाकडे फेक.
इकडं भात शिजत टाकू तवर. काही
टेंशन देते हुए.
मापाचाच टाको, नको ना. एवढंच बसतील रे, एवढंच.
नाही बसतील.
नाही नाही, अरे नाही तेवढं बसायचं.
शिजतील, शिजतील.
नाही शिजत.
टाक अजून.
अरे शिजतील भाई.
रे.
टाक, टाक.
बरं, टाक चाल.
पाहून घ्या आदू.
नाही शिजतील.
शिजतील.
भात टाकलाय शिजत, भात शिजल तवर आपण आता तिकडे कोंबडी भुजू.
नाही, दादे, दादे.
कोंबडी घ्याव आता भुजून, मस्त भुजून एकदम खतरनाक चव, भारी टेस्ट येते याची भुजल्यानंतर. चला तर पटापट घेतोय भुजून आणि नंतर दाखवतो तुम्हाला.
देसी बालक गामात.
मी तर तुम्हाला आधीच सांगा वाजवायचा का?
फायनली झाले कोंबडी भुजून. दाखव रे कशी निस्पाईल बर काय.
बेस दिसतं रे.
मस्त आता धुवून बिवून घ्या, मस्त कापू तिला.
गाडीवर तर
कडक पीस करू. पाय पडतो आता सरकार. तर ह्या डोकसा.
अरे असं गप्पा टप्पा मारताना तू शॉर्ट काढायचा.
त्यावेळेस एक जण ह्या फोकत, एक जण त्या फोकत, हे वागणार होतो ना.
टाइम लेप्स काढता येईल ना.
हा.
एक जणाचा मोबाईल तिथे नेऊन ठेवा.
कोड अरे हे हुकडच ठेवायचं.
अरे झालं.
ठेवा एखाद्याचा, आपण काय करू शकतो.
हलवून दे ना.
हलवत असलं तर कसं शिजतील?
देशी जुगाडमध्ये कोंबडी कापत आहे.
ही कानो काय, कानो काय?
परत जाय. अरे
पीस बारीक करायची, युनिक स्टाईल.
अरे पण पार ते चिचेचा त्याच्यात गेला असेल तो, पाय ना किती दिलं.
फायनली पीस झाले तयार, एकदम भारी. आता तिला मीठ मसाला लावू.
मीठ टाकतो मी दे.
मस्त आता मसाले लावून घ्याव.
एमडी का मसाला है.
हळद.
वो दिखा.
हळद आण पावची.
घे, चल टाक.
हे काय आहे?
ते.
हलाल होशी.
बरे.
पण हळद आणा.
हळद आण.
कोणची हळद?
ए बाबा.
टाक टाक.
टाक रे तू.
आला एव्हरेस्टचा चिकन मसाला.
दोन मसाल्याच्या पुड्या झाल्या.
अरे तिचा
टाकू दे रे, एकदम टेस्टी. मीठ आण रे.
आणि ये कोणचा है? एव्हरेस्ट का परत चिकन हड्डी मसाला.
नाही.
ए बाबा, नको ना एवढा.
बास बास, मसाला बास रे.
हे टाकून.
मीठ आणलाय का नाही?
हळद आणेल ना. टाकू.
टाक टाक हळद.
अरे कांदा लसूण.
मीठ. अरे हा मसाला आहे ना बाबा.
चाललंय.
हे आला मीठ.
नमक.
तिखट मीठ.
नमक नमक.
नमक रे.
गारा.
अरे ते दही घेऊन ये दही.
मस्त तिला मॅरिनेट करून घ्या.
कोणी आणले?
जरासं पाणी टाकायचं का?
झाकण.
नमक.
खाली मस्त.
थोडीशी टाक.
मटणाची बरोबर जाते.
नाही होईल.
नाही.
तिला पाणी तर जरा खाऊ देस.
नाही, तेल टाकायचं वाटलंच तर.
भात शिजत टाकेल, पण जास्त भात झालाय. हा भात किती वर आलाय अंदाजच नाही आला.
अरे मसाले तर दहा पीस खायचे.
आमचा हा आचारी आहे, पण जरा सस्ता आहे ना. टोप एकच आणलाय, त्याच्यामुळं आता चिकन आहे बनवायला लागेल. भात आहे त्यातच बनवलाय. भात ठेवायला पळसाची पानं आणायला लागतील. जातोय पळसाची पानं आणायला. पळस आणि पळसाची पानं, भात ठेवायला आणि जेवायला लागतील आपल्याला.
उद्या हॉटेल.
बारे, भात एकच नंबर आहे हा.
अगदी बिर्याणी सारखा भात झालेला आहे.
अरे अरे, तांदूळ तसा आहे म्हणून तसा भात झालाय.
मग तांदूळ कडून.
तेल पडल.
टाक अजून.
बस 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 बस.
बस.
त्या ठेव पुढच्या पार्टीला. म्हणजे ते ऑलरेडी गरम झालाय.
त्याला हलवायला घेऊन ये रे दादेला दवड दाद्या.
हलवायचं आहे काय?
आणलास का? आला लसूण पेस्ट, नमक.
ITA. मसाला जास्तच झालाय.
मीठ टाक.
पाणी आण ना.
हळद टाक ना थोडीशी. हाय तिकडचे याच्यात पाय. चिकनचा आचारी आपला. कॉपीराईट येईल बर का धुम चालेवर. खरंच या बसलाय, भरोसाच नाही.
दे ना धरे ते काहीतरी सोडतं खरं. म्हणजे काय, मी युट्यूबला टाकलाय असा.
आणि हा इकडे व्हिडिओ तयार होतो तो.
पण मी असा बनेल बसलो.
सगळं चाललं तर पार्टीला असेच बसलं. खतरनाक रे झालं एकदम. आता असाच शिजून द्यायला लागेल तवर. हो देस ना तवर.
नाही रे, जवळ घेऊन बसू तुला. तेल टाका ना असा.
हा टाक जयेश भाई पाणी.
माणसाचे फार मोठे लागले.
नाही नाही, घे थोडंसं. नाही, बास होईल, बास होईल.
नको बास.
नमक टाक का टाकलीस? हा मग आचारी तेवढं खतरनाक तरी पाय ना काय खतरे आले.
तिघा जणांचा हात लागलाय, मी जरा येऊन हलवला मगाशी.
काय हलवला असतो नी तिकडे त्यात पोरं हे.
त्याच्यात पाय दिला टाकून.
ए वाडा ना.
फोकस कर. थांब थांब.
भूक लागली गदवाची.
हो.
वजन जवळ घेता.
ए कोयता.
वाढ रे.
डबल नाही उठणार मी.
आडच राहून दे मग ह्या पातीला. टाकी हेत रस आम्ही जेवतो.
याच्यात दोन काही पानं उरले का दे रे.
ते तिथून आले आले.
काय सांगता?
साईडला ठेवणार आहे.
टाकरे, आम्ही काय घाबरतोय? खालीच तर निघून जाणार आहे.
ते जयेश भाई, टाक आपल्याला, टाक बिंदास. टाक ना थोडासा.
गेला गेला.
हा.
काळीज बोका इनको प्यारा.
ए अरे, ते खालून दगडीवर रसा सांडा येईल.
जाऊ दे.
दगडीत कालून खाईल.
जास्त खातो वर उचलतो ना माझं. बस बस बस.
पीस बीस दे. नमक आणा नमक.
व्हिडिओ ना.
माझा आयफोन आहे ना.
आधार दोन दोन टाक.
होय, जिथे है आण हो, नमक आहे आण जरा.
आयफोन आहे. ए मला देताव हे हे ना.
हे भारी लागत हो, ह्या रवी सांगा दिलाय मी.
जसा आला तसा दे.
मी दिलाय. माझ्याकडून गिफ्ट, त्यांची जास्त मेहनत केले.
मोवा दिलं तरी नाही आम्ही काय सांगणार आहोत. काय जिथे.
आता गद्दारी तुम्ही केली.
मग एवढी मोठी गद्दार केली ती पचली काय बाबा?
काय कमेंट्री कर.
हिरामन, चिकन कसा बनलाय पाय, टेस्ट घ्या.
नाम तो सुना होगा.
शेफ कोण होता? एकदम भारी बनवले.
एकदम मस्त.
शेफ आपला जयेश भाई होता.
कोंबडी पण भारी होती.
एक नंबर आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो, या जेवायला.
सुपर.
जेवायला या.
चिकनची ऑर्डर द्यायची असेल तर आमच्या शेफला बोलून टाक.
चिकन लेग पीस प्या, एक व्हिडिओ काढ आणि कॅप्शन मध्ये लिहू, पार्टी
पार्टी संपली.